नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही हरभऱ्याच्या कवळ्या पानाची मस्त झटपट वेगळ्या पद्धतीने भाजी कधी बनवली का? नसल बनवली ना, चला आज आपण वेगळ्या पद्धतीने हरभऱ्याच्या पानाची भाजी बनवू. हरभऱ्याची पानं कवळी लुसलुशीत घेतलेली आहेत बरं का. चला कशी बनवायची ते बघू. कढईमध्ये तेल, आवडीप्रमाणे तेल घ्या. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊ. लसूण छान परतला की हरभऱ्याची कोवळी लुसलुशीत पानं घालून छान मिक्स करून घेऊ. हे बघा, भाजी छान मिक्स झालेली आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ घेऊ. हे बघा, आता आपण मीठसुद्धा छान भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण इथे शेंगदाण्याचं कूट न घालता एक चमचा मूग डाळ आणि एक चमचा तांदूळ स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनटं मूग आणि तांदूळ भिजून घ्या. या पद्धतीने मूग डाळ आणि तांदूळ छान मिक्स करून घ्या. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप चविष्ट, एकदा तरी नक्कीच बनवा. आवडीप्रमाणे लाल तिखट, तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता आणि चिमूटभर हळद. छान मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण इथे एक ग्लास पाणी घालून घेऊ. मस्त सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून ही भाजी सहा ते सात मिनटं मस्त शिजून घेऊ. सहा ते सात मिनटात आपली भाजी मस्त मऊ शिजते, एकदम मस्तपैकी चवीला एकदम उत्तम भाजी बनते. एकदा तरी नक्कीच बनवा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट गावरान रेसिपी असतात. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करायला विसरू नका. या पद्धतीने आपली मस्तपैकी भाजी बनवून तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत चपातीसोबत खूप मस्त लागते. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद, बाय.